नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की कर्जमाफी संदर्भात बरेचसे व्हिडिओ व्हायरल होत आहेत की 34,000 कोटी रुपयांची कर्जमाफी, सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, या शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार, त्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार. जे काही कर्जमाफी संदर्भातले जे काही जुने व्हिडिओ आहेत ते नवीन लिप रिडिंग करून टाकण्याचा प्रयत्न होतोय. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं सत्य अपडेट काय, खरं अपडेट काय, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातलं अगोदर मी तुम्हाला सत्य अपडेट सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि नंतर 34,000 कोटी रुपयांच्या कर्जमाफीचं नेमकं खरं काय खोटं काय ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर 2017 रोजी देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीची योजना, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेची घोषणा केली आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं 1.5 लाखांपर्यंत कर्जमाफी झाली आणि त्याच योजनेच्या माध्यमातून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं जवळपास 34,000 कोटी रुपयांची कर्जमाफी 2017 रोजी झाली होती. परंतु त्या 34,000 कोटी रुपयामधूनच किंवा त्या शेतकऱ्यांचे जे काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकरी पात्र झाले होते, त्या पात्र झालेल्या शेतकऱ्यांपैकी अद्यापही 6.5 लाख शेतकरी त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असून देखील सुद्धा त्यांना अजूनही लाभ भेटलेला नाही. त्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये कर्जमाफीचे सरकारकडे बाकी आहेत. त्यामुळे हे सर्वप्रथम सरकारने हे पैसे दिले पाहिजेत आणि हे तो शेतकऱ्यांचा अधिकारसुद्धा आहे. त्यामुळे जे काही 6.5 लाख शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झाले होते, त्यांच्या यादीमध्ये नावं आली होती, त्यांच्या पावत्या निघाल्या होत्या, कर्जमाफी आधार प्रमाणीकरण केले होते, एवढं एवढं तुमचं कर्जमाफ होणार, जी काही CSC केंद्रावर आधार प्रमाणीकरण जी पावती निघती एवढी एवढी रक्कम तुमची माफ होणार. परंतु ती रक्कम जी आहे पावतीवरची शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा झाल्याशिवाय तर काय बँक शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नसते, हे मात्र स्पष्ट आहे. मग ते पैसे शेतकऱ्याचे बाकी आहेत. आता दुसरी कर्जमाफी योजना ती तुम्हाला सांगतो स्पष्टपणे. मित्रांनो, 2019ला सरकार बदललं आणि 2019ला सरकार बदलल्याच्यानंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले आणि उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं, त्यांनी ते पूर्णही केलं. 2 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत त्यांनी दिली आणि जवळपास 91% शेतकऱ्यांचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ झालं. परंतु अद्याप त्यासुद्धा योजनेअंतर्गत 9% शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. त्या 9% शेतकऱ्यांमध्ये आपण जर पाहिलं तर 864 कोटी रुपये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गतचे थकलेले आहेत, ते शेतकऱ्यांचा अधिकार आहे आणि तो शेतकरी जवळपास ते शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होते, त्यांनी प्रमाणीकरण केलं, त्यांच्या पावत्या निघाले, यादीमध्ये नाव आलं, सगळं सगळं झालं, परंतु कोरोना लागल्यामुळे सरकारच्या माध्यमातून ते काय पैसे जमा झाले नाही किंवा ट्रान्सफर झाले नाही, शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये ते आले नाही, शेतकऱ्यांना काय बँकेच्या माध्यमातून कर्जमाफीपासून मुक्त केलं नाही, हे मात्र स्पष्ट आहे. मग कोरोना लागल्यानंतर सरकार बदललं, पुन्हा मग काय त्याला वेळच भेटला नाही, सरकारने सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केलं. अशा पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी संदर्भातलं एक नवीन अपडेट आहे. आणि येणाऱ्या अर्थसंकल्पात जर या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गतच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला तर या शेतकऱ्यांना कर्जमाफी होऊ शकते. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 1.5 लाख आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 2 लाख रुपये आणि हे दोन्ही कर्जमाफीचे 7,350 कोटी रुपयाची तरतूद सरकारला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करावी लागेल, हे मात्र स्पष्ट आहे. हे अद्यापही पैसे बाकी आहेत. आता विचार करणार आहोत नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा. तर शेतकरी मित्रांनो, 2019 ते 2024 पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारला करायची झाल्यास 40,000 कोटी रुपयाचा निधी सरकारला लागणार आहे, हे मात्र स्पष्ट आहे. याच्या अगोदरचे जे काही डेटा आलेला होता ते डेटा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर याच्यामध्ये सगळं स्पष्टीकरण द्यायला गेलो तर महायुती सरकारच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता त्यांच्या माध्यमातून 3 लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो असं त्यांनी वचन दिलं, परंतु अद्यापही त्यांच्या माध्यमातून वचन पूर्ण केलं गेलं नाही. मग आता जे काही बरेचसे यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही 2017चा देवेंद्र फडणवीसांचा वाईस आहे, आवाज आहे, तो नवीन त्यांच्या व्हिडिओला, नवीन त्यांच्या जे काही भाषण आहेत त्यांना तो आवाज देऊन नवीन यूट्यूबवर टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. मग अशा संदर्भातले दिशाभूल करणारे व्हिडिओ येत असतात. आता कुणी टाकला काय टाकणार त्यांचं मी नाव घेणार नाही, तो माझा वैयक्तिक अधिकार नाही आहे, परंतु जे काय शेतकऱ्यांची दिशाभूल होत आहे ती मात्र चुकीची आहे. परंतु जे काही आम्ही जे काही कर्जमाफी संदर्भातले नवीन व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ एकदम सत्य असतात. थंबनेलवर 10-20% क्लिकबेट असतं, परंतु जे काही मध्ये खरी माहिती सांगतो ती एकदम 100% खरी आणि रिअल असते. आता 2019 ते 2024 पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते जर सरकारने 3 लाखांपर्यंत केली, परंतु 100% ही कर्जमाफी जर कर्जमाफी केली तर 2019 ते 2024 पर्यंतच होऊ शकते, कारण की या कालखंडामध्ये भरपूर शेतकरी कर्जमाफीपासून कर्जमाफीसाठी प्रतीक्षेत आहेत. 3 लाखांपर्यंत असेल किंवा 2 लाखांपर्यंत असेल किंवा भरपूर 40,000 कोटी रुपये शेतकऱ्यांची कर्जमाफी थकलेली आहे. ही सुद्धा कर्जमाफी सरकारने जर केली तर होऊ शकते. जर तुम्हाला कर्जमाफी जर सरकारने कर्जमाफी केली आणि तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्हाला थकीत शेतकरी कर्जदार म्हणून राहायचं आहे. तुम्ही जर रेग्युलरमध्ये आला तर तुम्हाला जे काही 25,000 50,000 भेटेल ते प्रोत्साहनपर अनुदान भेटेल, परंतु कर्जमाफी सरसकट कर्जमाफी 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ काय तुम्हाला भेटणार नाही, हे मात्र स्पष्टपणे आहे. जर बँकेच्या माध्यमातून तुम्हाला कर्ज भरा कर्ज भरा अशा पद्धतीने तगादा जर लावण्यात येत असेल तर बँकेला सांगायचं आहे आम्हाला कर्जमाफीची अपेक्षा आहे, कर्जमाफी होऊ शकते, सरकारनं वचन दिलेलं आहे, मग आम्हाला थकीत शेतकरी म्हणून राहू द्या. थकीत जर असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ भेटत असतो. अशा संदर्भातलं एक नवीन अपडेट आहे.
आणि जे काही फेक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतात त्यांचं काय आपण नाव घेऊ शकत नाही, तो आपला अधिकार नाही आहे. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी 100% खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ज्या शेतकऱ्यांना खोटी माहिती वाटत असते परंतु ती माहिती खरीच असते असंही आपण म्हणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.